जय महाराष्ट्र. मी अजिज खान आपले NATV India न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करतो. पाहूया विशेष बातमी.
वीट भट्टीवर मोलमजुरी करणाऱ्याचा मुलगा झाला SRPF police. ढाणकीमधील टेंबेश्वर नगर झोपडपट्टीमध्ये राहणारा अफरोज खान निसार खां पठाणची परिस्थिती हलाखीची असताना सुद्धा उराशी देशसेवा करण्याचे स्वप्न बाळगून वीटभट्टीवर मोलमजुरी करून त्याने आपले स्वप्न पूर्ण करत यशाला गवसणी घातली आहे. त्याचा हा संघर्षमय प्रवास प्रत्येक तरुणाला प्रेरणादायी ठरणारा आहे. अफरोज खां पठाण याचे आईवडील दोघेही वीटभट्टीवर मोलमजुरी करून घरगाडा चालवतात. त्याचं स्वप्न देशाची सेवा करायची, खाकी वर्दी अंगावर असावी असं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अफरोज यांनी आपल्या आईवडिलांसोबत वीटभट्टीवर काम करून अभ्यास करत गरिबीला मात देत शिक्षण पूर्ण करून जिद्दीच्या आणि परिश्रमाच्या जोरावर तो SRPF police झाला. तो आपल्या गावी ढाणकी आला असता अफरोजचे काका अशद खा यांनी त्याचे जंगी स्वागत केले. बिटरगाव ठाणेदार पांडुरंग शिंदे व शिवसेना शहर अध्यक्ष संजय सल्लेवाड यांनी त्यांचा आणि आईवडिलांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. NATV India न्यूजसाठी सुधाकर बाबुळकर, ढाणकी.